नमस्कार, mahys kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लेअर्सची पोळी बनवणार आहोत. त्यासाठी इथे दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट किंवा सैल नाही, अगदी मीडियम असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालू. बघा, छान मऊसूत असं झालेलं आहे. या ठिकाणी आता आपण मीडियम आकाराचा एक गोळा घेऊ. हातावर छान त्याला आकार देऊ आणि अशा प्रकारे त्याला मध्ये फोल्ड करत चालायचं आहे. पुन्हा चांगला गोल आकार देऊन घेऊ आणि कोरड्या पिठामध्ये आता आपल्याला हा गोळा घोळवून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. जसे आपण पोळी लाटतो त्याच प्रकारे चांगलं लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर तूप घालायचं आहे आणि पूर्ण पोळीवर पसरवून घ्यायचं आहे. त्यावर थोडंसं कोरडं पीठ. त्यानंतर पोळीला अशा प्रकारे आपल्याला घडी मारत चालायचं आहे. अगदी एकसारख्या घड्या करायच्या आहेत सर्व. बघा, छान झालेलं आहे पूर्ण. थोडंसं ओढून घेऊ आपण, दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे पसरवत चालायचं आहे. एका बाजूने छान जमा करत चालायचं आहे. बघा, छान आपल्याला इथे लाईन दिसत आहेत आणि शेवटची बाजू आपल्याला खाली दाबून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने दाबायचं आहे. या ठिकाणी आपण थोडंसं पीठ घालू आणि बघा, लाटण्याने या ठिकाणी अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे किंवा आपण या ठिकाणी हातानेच थापून देखील घेऊ शकतो. लाटणं खूप दाबायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटतानाच बघा इथे छान लेअर्स दिसत आहेत. लहान मुलं बऱ्याच वेळेला पोळी खायचा कंटाळा करतात, अशा वेळेला पोळीच पण लेअर्सची केली तर ते नक्कीच आवडीने खातात.
हलकंसं पीठ लावून घ्यायचं आहे, त्यामुळे पोळी चिटकणार नाही. पूर्ण पोळी आपली इथे लाटून झालेली आहे. तव्यावर थोडंसं तूप घालायचं आहे. आता पोळी आपण चांगल्या प्रकारे भाजून घेऊया. वरतून पुन्हा थोडंसं तूप. चांगल्या प्रकारे पोळी आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायची आहे दोन्ही बाजूने. छान पदर सुटलेले आहेत पोळीला आपल्या. तूप लावून चांगल्या प्रकारे दोन्ही बाजूने भाजून घेणार आहोत आपण. बघा, दोन्ही बाजूने आपण पोळी चांगली भाजून घेतलेली आहे आणि पूर्ण भाजल्यानंतर पुन्हा आपण अगदी थोडं थोडं तूप लावून घेऊ दोन्ही बाजूला. मुलं नुसतीच देखील ही पोळी खाऊ शकतात. छानशी लेअर्सची पोळी आपली तयार झालेली आहे. काढून घेऊ आता आपण. या ठिकाणी पुन्हा मी दुसरी पोळी लाटून घेतलेली आहे. तिला देखील आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. त्यावर कोरडं पीठ घालायचं आहे. या ठिकाणी आपण हलकंसं तिखट बनवणार आहोत पोळी. इथे मी लसणाचे काप, हिरव्या मिरचीचे बारीक काप आणि कोथिंबीर यावर टाकून घेते. इथे आपण हळद, थोडंसं लाल तिखट देखील वापरू शकता, पण मी इथे खूप तिखट पोळी बनवणार नाही. कोथिंबीर, मिरची आणि बारीक चिरलेलं लसूण हलकंसं आपण लाटण्याने त्याच्यावर लाटून घेतलेलं आहे की जेणेकरून ते पिठामध्ये चांगलं मी पॅक होईल, चिपकू नये म्हणून कोरडं पीठ घातलेलं आहे त्यावर.
पहिल्या पोळीप्रमाणेच याला देखील आपण अगदी बारीक अशा प्रकारे घड्या घालून घेतलेल्या आहेत. आपल्याला जसं तिखट हवं असेल तसं आपण या ठिकाणी मिरची वापरू शकतो. मी इथे खूप तिखट पोळी बनवणार नाही, त्यामुळे फक्त हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण घातलेला आहे. या ठिकाणी आपण त्यामध्ये ओवा पण घालू शकतो. पोळी आपल्याला दोन्ही बाजूने तूप लावून चांगली या ठिकाणी भाजून घ्यायची आहे. तूप चांगलं पसरून घेऊया पोळीवर. अगदी हलकीशी तिखट अशी ही पोळी लागते, छानच लागते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर mahys kitchen चॅनलला लाईक करा, तसंच सबस्क्राईब करायला विसरू नका. छान अशी आपली तिखट पोळी देखील तयार आहे. बघा, छान लेअर्स आलेले आहे तिलासुद्धा. अगदी दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा नुसतीच देखील ही पोळी आपण खाऊ शकतो. अगदी मऊ आणि हलकीशी कुरकुरीत अशी ही पोळी झालेली आहे. बघा, दिसायला पण खूप छान दिसते आणि चवीला पण खूप छान लागते. नक्कीच एकदा तुम्ही करून बघा, आवडेल तुम्हालाही. छानशी आपली लेअर्सची पोळी तयार आहे. तुम्ही देखील नक्कीच ट्राय करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.